नमस्कार माऊली भक्त हो जय गजानन गण गण गणात बोते गण गण गणात बोते कितीही चिंता असली तरी माऊली आपल्या भक्ताचा हात कधीच सोडत नाही तुम्हाला असं वाटत असेल की आपण एवढी देवाची पूजा करतो तरी देव आपल्यासोबत नेहमी चुकीचं का करते तर देव कधीही आपल्या भक्तासोबत चुकीचं करत नसते देव आपल्या भक्ताचं चा नेहमी चांगलंच करत असते त्याचं आज छोटस उदाहरण या कथेच्या पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडण्याची सेवा करत होता तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटीवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले देवा तू आमच्यासाठी सारखा उभा असतो तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन त्यावर पांडुरंग म्हणाला ठीक आहे पण तू इथे उभा राहून कोणालाही काहीही सांगू नकोस काहीही झाले तरी बोलू नकोस फक्त हसत उभा राहा पांडुरंगाचे हे बोलणे गोकुळने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला तेव्हा तेथे ते भक्तांचे येणे सुरू झाले पहिल्यांदा श्रीमंत भक्त आला व म्हणाला देवा मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे माझ्या व्यवसायामध्ये माझी भरभराट होऊ दे, भर हो दे। त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघून गेला पण चुकून तो आपले पैशांनी भरलेले पाकीट तेथेच ते विसरला पण देवाने काहीच न करता फक्त उभे राहण्याचे सांगितले असल्याने गोकुळ त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला पुढे तिथे गरीब भक्ताचे येणे झाले गरीब भक्त आला व दर्शन घेऊन म्हणाला पांडुरंगा हा एक रुपया मी तुला अर्पण करतो माझी ही धनाची सेवा स्वीकार कर तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे देवा माझी बायको मुले दोन दिवसापासून उपाशी आहेत घरात अन्नाचा कण नाही माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल असा मला विश्वास आहे असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो तेव्हा त्याला तेथे ते पैशांनी भरलेले पाकिट दिसते तेव्हा देवाचे आभार मानून तो पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायकोला मुलांना व इतर गरीब लोकांना अन्न देतो गोकुळ काहीच न बोलला हसत उभास होता पुढे तिथे एक नावाडी येतो देवाला उद्देशून तो म्हणतो हे पांडुरंगा आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे असे म्हणून तो नावाडी तिथून जातो जाऊ लागतो तितक्यातच तो, तो श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो तिथे पाकिट नसल्याने बघून तो श्रीमंत भक्त पोलिसामार्फत पाकिट चोरल्याचा संशयावरून नावाड्याला अटक करतो तेव्हा गोकुळला फार वाईट वाटते पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो पांडुरंगा हा काय खेड मांडला आहे मी काहीच नाही केले तरी मला ही शिक्षा हे ऐकून गोकुळचे हृदय गहीवरते तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असला असता तरी त्याने काहीतरी केले असते म्हणून तो राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून गरीब भक्ताने चोरले आहे त्यावर पोलिस नावाड्याला सोडून देतात तेव्हा नावाडीन श्रीमंत ते हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तिथून निघून जातात रात्री पांडुरंग मंदिरात येतो व गोकुळला विचारतो कसा होता दिवस गोकुळ म्हणतो पांडुरंगा मला वाटले होते की इथे उभे राहणे पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे यावरून कळले की तुझे दिवस हे सोपे नसतात पण देवा मी आज एक चांगले काम केले असे म्हणून तू सारी हकीकत देवाला सांगतो तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतो शेवट तू माझ्या आज्ञेचा भंग केलास तुला मी सांगितले होते की तू कोणालाही काहीही बोलू नको तू ऐकले नाही तुझा माझ्यावर देवावर विश्वास नाही तुला काय वाटते की मी भक्ताच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही गोकुळ मान खाली घालून उभा राहतो पांडुरंग पुढे म्हणतो अरे त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशाच्या बदलत्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता त्या गरीब भक्ताकडे फक्त शेवटचा एक रुपया राहिला होता तरी देखील श्रद्धेने व भक्तीने त्याने मला तो अर्पण केला म्हणून पैशाचे पाकिट मी त्याला दिले कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले आहे त्या नावाड्याने काही चुकीचे केले नव्हते पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होते तेथील वातावरण आज खूप खराब आहे मोठमोठ्या लाटा जोराने वाहत आहे ह्या परिस्थितीत तो आपली नाव वाचू शकला नसता व त्याचे प्राण गेले असते म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला जेणेकरून तो तुरुंगात बंद राहिला व मोठ्या संकटापासून सुटेल पण तुला वाटले की आपण एका दिवसाचा पांडुरंग झालो म्हणजे आपण सगळे समजू लागलो पण तू तर सर्व खेळावर पाणी सोडले आणि नेहमी जे होते तेच आस पण झाले देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो पण मनुष्यच त्यावर पाणी सोडतो तात्पर्य देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे फक्त आपण देवावर विश्वास ठेवून धीर बाळगला पाहिजे मित्रांनो हो, भेटूया पुढील खूप छान कथेसह उद्या तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा शेअर करा